नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी मध्ये. आज आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे ताजे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आता मोठी तेजी किंवा मोठी मंदी ही संपलेली आहे आणि मार्केटमध्ये आता जेमतेम आपल्याला चढ उतार हा पाहायला मिळणार आहे. तर आज काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर कापूस अजून विकला नसेल आणि तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळाला आहे आणि आज आपल्याला काहीसा मार्केटमधून दिलासा मिळालेला आहे. तर काही ठिकाणी मार्केट रेट चांगले वाढले आहेत. तर काय आहेत आजचे रेट, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, फक्त एकच विनंती असेल की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ठिकाणची परिस्थिती ही समजेल. तर मित्रांनो, कालचं एकोणतीस एम एमचं जे मार्केट आहे हे त्रेपन्न हजार चारशे रुपये होतं, ते आज शंभर रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढं झालेलं आहे. सर्वसाधारण रेट जे आहेत तर सात हजारपासून सात हजार सातशे रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि फक्त अकोट बाजार समितीमध्ये आपल्याला सात हजार आठशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळू शकतात. सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार, सात हजार पन्नास, सात हजार शंभर इथपर्यंत रेट आपल्याला पाहायला मिळेल. आणि ज्या ठिकाणी अकोट बाजार समिती किंवा अकोला जिल्हा किंवा यवतमाळ जिल्हा किंवा त्याच्या आसपासचे जिल्हे, तर अशा ठिकाणी सात हजार पाचशे पासून साधारणतः सात हजार सातशे पर्यंत दर पाहायला मिळेल आणि अकोट बाजार समितीमध्येच प्रॉपरली आपल्याला सात हजार आठशे पर्यंत दर हा पाहायला मिळू शकतो. आता इतर राज्यांची परिस्थिती काय, तर राजस्थानमध्ये कालचा जो दर होता तो त्रेपन्न हजार चारशे रुपये होता, तिथे आज शंभर रुपयांनी मार्केट वाढलं. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा त्रेपन्न हजार चारशे रुपये दर होता आणि तिथं सुद्धा आज मार्केटमध्ये शंभर रुपये दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये कालचा जो दर होता हा त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढा होता, तो आज त्रेपन्न हजार सहाशे एवढा झाला आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा शंभर रुपये वाढून रेट ते झाले. तर सर्वसाधारणतः पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये कालचे दर जे होते तर हे त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढे होते, जे आज रेट वाढून जवळजवळ त्रेपन्न हजार सहाशे रुपये एवढे झाले. मित्रांनो, कापूस विक्री करायचा असेल तर तुम्ही आता विक्री करू शकता. सर्वसाधारण रेटमध्ये आपल्याला फार काही तेजी किंवा फार काही मंदी ही पाहायला मिळणार नाही. चढ उतार चढ उतार हे आपल्याला पाहायला मिळतील आणि गुढीपाडव्यानंतर बऱ्याचशा जिनिंग ज्या आहेत हे आपल्याकडे बंद होतील, त्यामुळं शक्यतो रेट खूप जास्त वाढणार नाहीत हे एक चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे शक्यतो आता जर आपल्याला कापूस विक्री करायचं असेल तर विक्री करून घ्या, कारण याच्यापेक्षा जास्त बाजारभाव वाढ ही यावर्षी तरी नाही किंवा या हंगामाची नाही. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी डेली अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.